नमस्कार मंडळी, मी विशाल पंचाळ. आपण पाहत आहात झी सज्ज मराठी9 न्यूज. आज आपण पुण्यातील काही बाजारपेठेमधील भाविकांची जी गणेश भक्तांची गर्दी आहे, त्यांच्यामध्ये जे उत्साहाचं वातावरण आहे, खरेदी आणि याबद्दल आपण सविस्तर आढावा घेतला आहे. मार्केटमध्ये गणपती बाप्पा यांच्या सुंदर सुंदर मूर्त्या आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना दाखवणार आहोत. गणेश उत्सव 2025 आपण विशेष अनोखा उपक्रम आयोजित केलेला आहे सर्व गणेश भक्तांसाठी. आपणा सर्वांना गणेश भक्तांना सूचित करू इच्छितो की आपल्या घरातील सजावट, आपल्या गावातील मंडळाचं डेकोरेशन आणि सजावट आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती टाका. आम्ही ते आमच्या zee sajj marathi9 news या वाहिनीवरती दाखवणार आहोत. विशेष करून या व्हिडिओ तेव्हाच अपलोड केला जाईल ज्यावेळेस तुम्ही गणेश मंडळाची तसंच घरातील तुमच्या ज्या गणपती बाप्पा बसवले आहेत त्यांची सजावट आणि मंडळाची जे सजावटीचे जे व्हिडिओ आम्हाला पाठवणार आहोत. त्याचबरोबर आम्हाला आपल्याकडनं एक गोष्ट अपेक्षित आहे, ती म्हणजे आपण आपल्या परिसरात एक झाड लावायचं आहे. त्या झाड लावताना आम्हाला व्हिडिओ तयार करून तो व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचवा आणि तुमच्या मंडळाचा किंवा घरातील सजावटीचा जो व्हिडिओ आहे तोही आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती टाका. तेव्हाच आपला सजावटीचा व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर अपलोड करणार आहोत, अर्थात दाखवणार आहोत. आपला व्हिडिओ महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात केव्हाही कुठेही कसाही पाहता येण्यासाठी आजच हा अनोखा उपक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हा. आपल्या परिसरात किंवा आपल्या घरासमोर एक झाड लावून तुमच्या घरातील गणपतीची सजावट तसंच तुमच्या गावातील मंडळाची चाललेली असलेली मोठी तयारी आणि सजावट आमच्यापर्यंत पोहोचवा आणि हा अनोखा उपक्रममध्ये आपण नक्की सहभाग घ्या. एक झाड लावा आणि तो व्हिडिओ आम्हाला शेअर करा. आम्ही नक्की आमच्या चॅनलवरती तो व्हिडिओ दाखवणार आहोत. अजून आमच्या चॅनलला सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करा.